हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
काय म्हणजे एक वर्ष झालं मला अ, स्वामी सम स्वामींच्या ह्याच्या सेवेत येऊन.
हां, हां, हां.
मला आहे ना, मी पहिल्यांदाच बोलाले ना मी.
नाही, नाही, काही हरकत नाही.
<chuckles> त्याच्यामुळे एकदम आणि फोन पण अचानक लागला.
<chuckles> बोला ताई. कुठून बोलताय तुम्ही?
आता मी मुंबईमध्ये आहे, पण आम्ही तिकडले आहेत नांदेडचे.
अच्छा, अच्छा, अच्छा. आणि कधीपासून आहात तुम्ही सेवेत?
मी का अ, एक वर्ष झालं बघा, मागच्या दत्त जयंतीपासून आहे समजा, त्याच्या आधीपासून.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, हां.
आणि कशा काय आल्या म्हणजे सेवेत?
म्हणजे मी काही अ, म्हणजे आम्ही ना तिकडे राहतोच ना, तिथं मोठं केंद्र पण आहे. पण मी कसं, मला भरपूर जण म्हणायचे चला जाऊत आपण, मी काही जायचं नाही त्यांच्यासोबत. म्हणजे मी अ, कृष्णाची सेवा करायची, मला कृष्णाचं करायचं आवडायचं, राधा कृष्णाचं.
अच्छा. अरे बापरे! अरे वाह!
म्हणजे खूप आवड त्यांचीच मला जास्त.
अरे वाह! हं, हं.
मग त्याच्यामुळे मी तेच करायचे, पण सेवेत होते, भगवंतावर श्रद्धा म्हणा हे ती होतं, ती माझ्याजवळ म्हणजे होतं असं.
हां, हां. हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर असंच कसं असते, योग असते ना, ते जिथं जायचे स्वामींनाच म्हणायचं होतं ना.
बरोबर आहे.
मी काय त्यांच्या सोबत गेलेच नाही.
<chuckles>
मग आम्ही आमच्या लेकरू राहतात खाली, ते आले, त्यांची रिंग कॉलर टोन होती, अ, मंत्र ह्याचा <chuckles> तारक मंत्राचं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
मग मी दररोज फोन लावायला लागायचं मला, ते मंत्र सुरू व्हायचा.
आहे. हं, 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 हं.
मला कसं छान वाटायचं, जसं जसं ऐक, मी कधीच ऐकलं नव्हतं पहिलं.
अरे बापरे! हां, हां.
मग ते ऐकत ऐकत एवढं छान वाटायचं ना, म्हणजे एकदम असं शा म्हणजे सुंदर वाटायला लागलं, मन शांत <unintelligible> हां, असं करत करत तरी मला बरेच दिवस लागले ते ऐकत ऐकत, त्या ही करत करत, तसंच करत करत मग <clears throat> आम्ही असंच करत करत मग एक दिवशी माझ्या नंदच्या मुलीचं लग्न होतं, ते पार्लर होतं, ते पार्लरला मला जायचं होतं त्यांना दाखवायला.
हं, हं, हं. हो, मनाला शांती मिळते. हां. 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 हं. हां. अच्छा. हां, हां.
मी दाखवायला गेले तिथं, त्याच्या साईडला म्हणजे मी नांदेडमध्ये एवढं मोठं केंद्र मी कधीच त्या तिथं गेले नाही.
अरे बापरे! हां, हां, हां.
पण ते कधीच नाही. मला भरपूर जण, मला काय वाटायचं ताई, आपण एक करालोत ना, मग कशाला इकडं तिकडं जायचं.
हां, त्या एकातच राहावं असं.
हां, एकातच राहायचं असं माझं म्हणणं, सगळीकडे कशाला जायचं असं म्हणजे असं विचार राहायचा माझा.
बरोबर आहे. ते पण बरोबर आहे.
मी त्या दिवशी हां, त्या दिवशी पार्लरमध्ये गेले, तर माझी नणंद म्हणली इथं मा- स्वामी समर्थाचा मठ आहे, जाऊत मामी.
हां, हां, हां.
<unintelligible> ठीक आहे चला म्हणलं मी.
हां, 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 हां.
म्हणजे मी दररोज दहा दहा बायका जायच्या ताई.
अरे बापरे! हां, हां.
हां, पण हां, पण मी कधीच म्हणजे वाटलंच नाही जायचं म्हणून, असं विचारच नाही आला. मग त्या दिवशी गेलोच मठामध्ये, छान वाटलं, खूप मोठा मठ, छान एकदम मस्त वाटलं गेल्यानंतर मला एकदम छान वाटलं.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर मी घरी आले.
हां, हां, हां.
मला मोबाईलवर मग योगायोगानं तुमचा अनुभव आला एक.
अरे बापरे! अच्छा. हां.
ती पण बघत आहे, ते पार्लरवालीचा अनुभव आला होता मला पहिला.
अरे वाह! हां,
ते पार्लरवाली ताई मठात गेल्या बघा तिथं.
हां, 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 हां.
त्यांनी बिलकुल मानत नव्हते देवांना वगैरे.
हां, अच्छा. हां, बरोबर.
त्या ताईचा आला. मग ते ऐकत ऐकत मी मग इतके अनुभव ऐकले, मला तर वाटतं तुमचे जुने नवे सर्व अनुभव ऐकत राहिले मी.
हां, हां. अरे हो, अच्छा.
<chuckles> ते ऐकत राहिल्यानं मला कसं ते अ, कसं असते एकावर आपण करत राहिले की श्रद्धा निर्माण होते ना.
बरोबर आहे. हां.
मग मला याची श्रद्धा निर्माण झाली खूप छान. असंच होत होत असं चालू झालं.
हां.
त्याच्यानंतर अ, तुमच्या ऐक मग माझी मुलगी आहे होती बारावीला त्या पिरियडमध्ये.
बरं. हां, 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 हां.
तिची एक्झाम चालू होती बारावीची आणि ती नीटची तयारी करत होती.
हां, हां, हां. अच्छा. हां.
मग ती काय झालं, नीट करत करत तिनं बारावीची एक्झाम दिली, हुशार क्लासमध्ये चांगल्या टॉपमध्ये होती, सगळं होतं.
हां, हां, हां.
इकडं आम्ही अ, बारावीच्या एक्झामकडे गेलो तर थोडा गॅप पडला मध्ये, इकडं आली मग टेस्ट सुरू होतात शेवटच्या.
बरोबर आहे. हो, हो, हो.
मग त्या टेस्टमध्ये तिचे खूप कमी मार्क व्हायला सुरुवात झाली.
हां, हां.
इतके कमी की घाबरून गेली, आता माझं सिलेक्शन होणार नाही मम्मी, माझं काही खरं नाही आता.
अरे! हां, हां.
आणि मग असं भीती तयार, आधीच थोडी हळव्या मनाची आहे, मग तिच्या मनामध्ये भीती तयार झाली.
आई गं! हां, हां.
भीती तयार झाली की मग मला ते लक्षात आलं, तुमचे अनुभव मी ऐकत होते ना, <chuckles> मग मला हे लक्षात आलं की अरे बाबा ह्यांचे पण असं सर स्वामींचं केलं तर आपल्याला पण होईल का काहीतरी असं.
<laughs> अच्छा. हां. हां, हां. हां, हां, हां.
<chuckles> म्हणून असं फक्त ऐकायचं, श्रद्धा तशी चालत माझी बऱ्यापैकी झाली होती स्वामीवर. ते ऐकून करून आहे गडे एक तयार झालं मनामध्ये बऱ्यापैकी.
अच्छा. हां, हां. हां, हां.
मग मला एक विश्वास बसला तरी पाहू.
बरोबर आहे. हां, हां.
मी काही म्हणजे मठामध्ये जाऊन एक फोटो फोटो पण नव्हते, फक्त मी स्वामी चरित्र सारामृत आणले होते आणि त्यांचंच पारायण केलं मी ऐकून असंच.
अरे वाह! हां, तेच महत्वाचं आहे आणि.
हा, <chuckles> मग ती सात दिवसाचं मी पारायण केलं.
हां, हां.
मग पहिल्या वेळेस तारक मंत्राचं पाणी घेतलं, तिला दिलं.
हां.
तिच्या टेस्ट चालूच होत्या, पण चिडचिड, मी पाणी पाजवलं ना तिची चिडचिड कमी व्हायला सुरुवात झाली. मी तिला मी तिला म्हणलं फक्त तू बाळा तुझा बेस्ट दे, जे आहे ते शेवट, मग भगवंताला जिथं जायचं तिथं आपण जाऊत म्हणलं.
हो. <laughs> हां.
आणि तू आत्ता जर खचलीस ना म्हणलं, तुझं येणार पण येणार नाही म्हणलं समोर.
अगदी बरोबर आहे. खरं आहे. किती छान सांगता ताई.
तुला त्रास देतो का म्हणलं, मार्क किती आले काय नाही ह्याच्याबद्दल काहीच, फक्त तू तुझा, कारण ताई मला माहित होतं ना तिनं दोन वर्ष कधी सहा तासाच्या वर झोपली नव्हती,
बापरे!
इतका अभ्यास केली होती तिनं. मग मी म्हणलं फक्त तुझा बेस्ट, तिने घाबरल्यामुळं तिचा थोडा प्रॉब्लेम झाला ना.
हं. हां, खरं आहे. मुलांचं तेच होतं.
मग मी म्हणलं तू घाबरायचं नाही म्हणलं, मी आहे म्हणलं, रात्र तिच्या सोबतच ताई मी झोपायचं आणि तिच्या सोबतच उठायचं.
आणि मग त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण केलं ताई.
अरे वाह!
हे झाल्यानंतर मी लगेच मला ते अनुभव येऊ लागला ना, तिनं शांत होऊ लागली.
बापरे! हां.
आणि माझं खरं सांगायचं तर माझं बी मन शांत होऊ लागलं ना, मला बी टेन्शन येत होतं कसं होतंय की आता म्हणून.
हां, हां, हां. खरं आहे, खरं आहे.
ते माझं बी मन शांत होऊ लागलं ते वाचल्यानं, एक पॉझिटिव्ह आली मनामध्ये.
अरे वाह!
मग आमच्या एकदम घरातलं वातावरण शांत झाला.
हं.
मी गुरुचरित्र पारायण केलं, हे मग गुरुचरित्र पारायण केलं, सुरुवात केली. हिच स्वामी चरित्र सारामृतचं पारायण झालं, थोडं दोन तीन दिवस मध्ये गॅप झाला, मग गुरुचरित्र पारायण केलं मी.
हां. हां, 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 हां.
आणि मग शेवटच्या दिवशीच <chuckles> माझे पिरियड्स आले.
अच्छा. हां, हां.
आमच्या सरांनी केलं मग शेवटच्या दिवशी.
अरे वाह!
सर खूप देवदेव करतात, छान, त्यांचं देवाबद्दल खूप आस्था आहे.
म्हणजे खूप छान. <chuckles>
<chuckles> मग ह्यांनी केले आणि मग त्याच्यानंतर असं झालं, पण एक्झाम होत्या समोर आणखी, म्हणजे फेब्रुवारीमध्ये सुरुवात केली, म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये होते एक्झाम.
हं. हां.
आम्ही करत करत असंच करत राहिलो देवाचं सारखं सारखं. मग मला काय वाटू लागलं, आपण हे सर्व मनानच करालो आणि हे तुम्ही सेवा घेतात सेवा घेतात म्हणले ना, <chuckles> मला वाटलं मी मनानं केल्यानं काही फायदा होत नसेल का, असं विचार येऊ लागला माझ्या मनामध्ये.
हां. हां, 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 हां. <chuckles>
मी मग तुम्हाला मेसेज केला, केंद्रे दादांचा नंबर द्या म्हणून.
हां, हां. हं. हां.
तुम्ही दिला मला नंबर. मग त्या नंबरवर मी पहिलाच कॉल उचलला.
हां.
मला असं वाटलं उचलत नाहीत उचलत नाही, उचलायचे नाहीत.
बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
<chuckles> पहिलाच कॉल उचलला. मी मला असं असं माझी मुलगी आहे, तुम्ही काय करा मला फक्त मेसेज करा म्हणले दादा, मी तुम्हाला सांगतो.
हं. हां.
मग त्यांनी मला एक सरस्वती मंत्र दिला, अकरा म्हणजे एकशे आठ वेळेस एक माळ सरस्वती मंत्र म्हणजे म्हणा.
अच्छा.
आणि पाणी असते ना आपलं, पाण्यात तीन बोट ठेवा आणि हे एकशे आठ वेळेस मंत्र म्हणून तिला प्यायला द्या आणि तिच्या डोक्यावर पण हा मंत्र म्हणा म्हणले.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर ते मी चालू ठेवले, कमीत कमी माझं वाटतं एक्झामला एक महिना असेल त्यावेळेस. हा, तर मी डेली सकाळी उठायचं, पहिली अंघोळ करायची, कारण तिनं सात सातला जायची ना घरून.
हो. हां. बापरे! हां, हां.
मग घरून सातला जाते, मग तिच्या आधी मला करायचं ना, तिचं ते सगळं देऊन मला असं वाटायचं की सगळं व्यवस्थितशीर होतंय असं मनामध्ये श्रद्धा ठेवून पण ती करत राहिली आणि तिनेही ती पेत राहिली पाणी.
बरोबर आहे.
तिनेही म्हणली नाही मम्मी का देलीस, कशासाठी दे, तिला वाटायचं मम्मीची श्रद्धा आहे ना.
अरे वाह! <chuckles>
आणि ती मी तुमच्या ऐकायची ना हे अनुभव, माझा साऊंड वर राहायचा कधी कधी, तर ती ऐकायची, मम्मी ह्या काकूचा आवाज किती छान आहे ग म्हणायची मला.
हां, हां. <laughs>
<chuckles> तिनं म्हणायची तुमचा आवाज ऐकू आला की नाही, खरंच आवाज बी छान आहे ना तुमचा.
अरे वाह!
मला मी तुमच्या आवाजावरूनच तुमचे अनुभव ऐकायला सुरुवात केली छान.
<chuckles> अरे बापरे! <laughs>
मग तिनं तसंच ऐकत राहिली, करत राहिले. मी एक पंधरा वीस दिवस झाले. मग शेवटी शेवटी पाच मेला एक्झाम होती तिची.
हां. अरे बापरे! हां.
<chuckles> मग पाच मेला मी कंटिन्यू न चुकता केले तितके दिवस. मग पिरियड्स मध्ये आमच्या सरांना करायला लावलं मी पाच दिवस.
अरे वाह! हं, हां.
करून द्या म्हणलं तिला पाणी. म्हणजे तिला करा म्हणले होते दादा, मी डबल मेसेज केला तर तिला नाही एवढा वेळ भेटणार करायला, मग तुम्ही करा म्हणले दादा, तिला नाही भेटत वेळ तर, म्हणून मी केला आणि तिला हे केले.
हां. हां, खरं आहे.
मग हे नंतर केले. मग एक्झामच्या पिरियड्स मध्ये <clears throat> आला, तिने इतकी भीती ताई, मीच खूप घाबरली होती तिच्या एक्झामला, पण तिने एवढी कॉन्फिडेंटली एवढी कॉन्फिडेंटली गेली होती ना एक्झाम मध्ये, खूप छान गेली होती.
<chuckles> खरं आहे, आपणच घाबरतो. हां. हं.
बाहेर आली, इतका तिचा छान पेपर गेला मॅडम, तिला सातशे वीस पैकी सहाशे पंचेचाळीस मार्क आले होते.
अरे वाह! बापरे! <chuckles>
हो, सात. पण ती माग थोडं ही झालं नाही का, नीटचं प्रॉब्लेम, पेपर फुटला मागच्या वेळेस, ते माग खूप चर्चा आली त्याच्यामुळं मग तिचे सहाशे पंचेचाळीस मार्क होते मॅडम.
हो, हो, हो.
आणि विशेष म्हणजे मला कौतुक कशाचं होतं त्याच्यामध्ये, तिच्यासोबत ज्या पाच सहा मुली होत्या त्यांना दोन वर्ष कंटिन्यू सेम मार्क यायची, शेवटच्या पिरियड मध्ये सेम यायची.
वाह! हां. हां. हो.
पण मॅडम सर त्या मुलीला सहाशे दहाच्या पुढे सरकल्या नाहीत शेवटच्या एक्झाम मध्ये.
अरे, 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 अरे!
मला याचं कौतुक वाटते कशाचं, की त्या सहाशे तेरा म्हणजे ही पण तिथंच होती.
हं, हो.
ही मी ते वाटतं स्वामींचीच कृपा आहे की हिला सहाशे पंचेचाळीस मार्क आले पुढचे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे ताई.
हे खरंच ताई, मी कारण मी तीन सहा पाच सहा मुली अशा आहेत की कधीच त्यांना कमी सेम हिच्यासारख्याच हुशार, हिच्यासारख्याच सर्व होत्या, पण त्यांना सहाशे दहा सहाशे वीसच्या पुढे नाही आल्या त्या.
मग? मग ही स्वामींची कृपा आहे ताई.
मी म्हणलं तिला, अरे हे तुला वरचे जी पंचवीस तीस मार्क आहेत ना बाळा, हे स्वामींच्या कृपेमुळेच तुला आलेत म्हणलं.
हां. खरं आहे, खरं आहे ताई.
आणि त्या मार्कामुळेच मुलगी माझी एमबीबीएस ला लागली मॅडम.
एम-बी-बी-एसला आहे?
हा, चंद्रपूरला एमबीबीएस ला लागली
वाह! वाह!
फर्स्ट इयरला, आता या वर्षी लागली ना.
बापरे! ताई काय पाहिजे अजून सांगा?
आणि एक मुलगा मॅडम इथं अंधेरीला कुप्पर हॉस्पिटलला आहे थर्ड इयरला एमबीबीएस ला.
बापरे! म्हणजे तुम्ही तर डॉक्टर मुलांच्याच आई आहात.
<chuckles> हो, दोघांनाही घडवलं म्हणजे छान, त्यांना मेहनत बी घेतली त्यांनी पण, आपण पण मेहनत घेतली त्यांच्यासोबत.
अरे वाह! बरोबर आहे.
हं हं हं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
दोघांचही तिनं खूप मेहनत घेतली, पण ते योगायोग पेपर फुटले, कारण तिचा सहाशे पंचेचाळीस ला इथं मुंबईलाच नंबर लागणार तसं तिचे मार्क होते ना.
हो, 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 हो.
ते पेपर फुटल्यामुळे थोडं गोंधळ झाला त्यांच्या वेळेस.
नाही, नाही. खूप छान ताई, किती सुंदर अनुभव आहे.
<chuckles> तिचं मात्र मी तिला नेहमी विश्वास हा
माझी पण एक मैत्रीण आहे नांदेडची. अशाच तुमच्यासारख्या गोड बोलतात त्या.
काय
नांदेडची आहे माझी मैत्रीण.
हा हा
ढोले मॅडम म्हणून आम्ही म्हणतो त्यांना.
हा हा
पण अशा तुमच्यासारख्याच गोड बोलतात त्या.
हा हा हा.
हं.
नाही ती मला कसं, मला एक विश्वास कशाचा बसला की मी म्हणलं तिला उलटी जास्त पडायची तिच्या मैत्रिणीला कधी मधी, तिला सहाशे तेराच्या वर गेली नाही तिनं, दुसऱ्यांना तर सहाशे पाच सहाशे दहा त्यांना भेटलं कॉलेज, पण त्यांना सेमी गव्हर्नमेंट भेटले मॅडम.
अच्छा.
त्यांना कसे म्हणलं पाच सात लाख रुपये लागतात वर्षाला. आता आता आपल्या मुलीला तर फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला फक्त बारा हजार फीस आहे मॅडम वर्षाची.
हो, खरं. मग बघा ताई, किती स्वामींनी तुमचं फायदा केला.
फ्री मध्ये आणि हो, मग तिला तेच म्हणले वरचे मार्क तर खरं सांगायचं तर ना, ते भगवंताची स्वामींचीच कृपा आहे की आपल्याला हे वरचे मार्क आले तर.
हो ना. अगदी, अगदी. किती छान अनुभव ताई तुमचा.
<chuckles> चंद्रपूरला लागली ती. हा कुप्पर हॉस्पिटल इथं मुंबई अंधेरीला आहे.
अरे वाह! फेमस हॉस्पिटल आहे ते.
हा, दो दोनच आहेत मला, एक मुलगा एक मुलगी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
कसं माझं थोडं लहानपणी लग्न झालं होतं, मला शिकायची इच्छा होती, पण हे डोक्यात होते की दोन्ही मुलांना क्लास वन अधिकारी करते, असं डोक्यात होतं.
हं. <chuckles> नाही पण छानच झालं ताई, खूपच सुंदर आणि मिस्टर शिक्षक आहेत वाटतं तुमचे ना?
हो. नाही नाही नाही, पी एस आय आहेत.
बापरे!
इथं झाली प्र
बापरे! तरी पण ते एवढी सेवा करतात हां.
त्यांची या हो सेवा सरांना खूप देवांबद्दल आस्था भरपूर आहे.
अरे वाह! बघा पी-एस-आय.
हो, आम्ही इथं दिव्याला राहतोत बघा.
तुम्ही दिव्याला राहता?
हा, आत्ताच आले मी, एक आठ दिवस झालं.
आणि मग आधी कुठे राहायचे?
तिकडं नांदेड.
अरे वाह! अच्छा.
हं.
मी तर कल्याणलाच आहे.
प्रमोशन झालं.
भेटू कधीतरी.
हो, मला माहित होतं ना, मी म्हणलं कल्याण कुठं आहे यांना, इथून समोरचं स्टेशन समोर आहे म्हणले.
<chuckles>
मी म्हणलं ताई कल्याणच एकदा तरी ताई नाही येईपर्यंत भेटल म्हणलं मी.
<chuckles> नक्की, नक्की भेटूया ताई.
<chuckles>
आणि अ, सरांची ड्युटी कुठे आहे?
अ, ठाणे.
अच्छा.
कमिशनर ऑफिस आहे ना, आहे सरांची ड्युटी.
हां, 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 हां. अरे ताई खूप सुंदर हिरे जन्माला आले तुमच्या पोटी.
आणि ताई विशेष म्हणजे मी शिक्षणाबद्दलच जाऊ द्या, ते तर शिकले छान, पण माझे मुलांचं कौतुक ह्या गोष्टीचं आहे ना की माझे मुलं इतके हॉस्टेलला दोन्ही राहतात.
हां. हां.
ते खरं सांग, एकदा तरी तीन वर्षात माझ्या मुलानं म्हणलं नाही हा मुलगा असा आणि हा मुलगा असा.
हां. हो ना?
त्यांचे एवढं कौतुक, मी तर म्हणते ना खरं देवानं मला हिरेच दिले.
अरे.
नाव ठेवणं त्यांच्या रक्तातच नाही बघा.
अरे वाह!
कुणाला नावबोट ठेवत, मला सुद्धा बोलू देत नाहीत, कुणाबद्दल बोलू देत नाहीत. म्हणजे त्यांचे संस्कार खूपच भारी, तेच मला कौतुक वाटते त्यांचं.
अरे वाह! किती छान ताई.
कुणाबद्दल जास्त बोलू देत नाहीत, कुणाला वंगळ चांगलं महागारी बोलणं हे असं आवडत नाही दोघांनाही.
हे आई-वडिलांकडनंच येतं ताई.
हा, येतं. आम्ही बी पहिलं कसं आम्ही राहायचो ना, आमच्या सरांना आवडत नाही पहिली गोष्ट.
अच्छा. हां, हां, हां.
आम्ही घरात कसं दुसऱ्यांच्या अ, गोष्टीच काढत नव्हतो ना पहिल्यापासून.
नाही अशीच सवय पाहिजे ताई.
त्याच्यामुळे मुलांनी शिकली, मग मुलांनी आता पुढे तेच चालू. नसतं हॉस्टेलमध्ये बघा दोन्ही राहतात, कधी त्यांच्या मित्राला सुद्धा मम्मी ह्यांना असं केलं म्हणून म्हणत एक गोष्ट सांगत नाही.
हां. आणि एवढे पी-एस-आय असून तुमचे मिस्टर सेवा करत होते, याचं कौतुक आहे ताई.
हा हा हा. नाही, त्यांना देवाबद्दल खूप आस्था आहे मॅडम, खूप ताई.
नाही ताई तुम्ही यशस्वी होणार, एकदम यशस्वी होणार.
मला वाटलंच नाही आज माझा फो- आज सरांची ड्युटी आहे नाईट, सहा डिसेंबरचं दादरला.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, ते दादरची नाईटला राहते त्यांनी.
बरोबर, बरोबर.
ते मा- बाबरी मस्जिदचं राहते झाल्यामुळे ते सहा डिसेंबरला त्यांचं नाईट लागले तिथं.
हो, हो. बरोबर, बरोबर. मी
त्याच्यामुळे मी म्हणलं आज ताईला फोन कोण नाही हलतीत करते म्हणलं.
<chuckles> मी शेअर
त्याच्या आधी दोनदा ट्राय केले पण ते नाही जमलं मला, ते उचललं नाही, कधी स्विच ऑफ आला.
अच्छा. हां, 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 हां.
मग आता योग आला, वेळ बी लागला मला, मग तिला लागून झाले दोन तीन महिने.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मुलीला थोडं मध्ये कोर्टात गेल्यामुळं ती वेळ लागला त्याला थोडा.
बरोबर, बरोबर.
हे पुढं प्रोसेस गेली त्यांची मेडिकलची.
हां, हां. खरं आहे, खरं आहे.
कोर्ट त्याच्यामुळे ते थोडा वेळ लागला, पण मला वाटलंच नाही, खूप छान वाटायला पण तुम्ही मला बोलल्याबद्दल.
<laughs>
<laughs> मी म्हणलं माझ्या
आणि आपला फोन ना ताई दिवसभर बंद असतो आपला फोन.
हा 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 मी रविवारी ट्राय केले होते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
माझ्या मुलीला म्हणलं, तेजू तू मी ताईला फोन माझा अनुभव शेअर करणार आहे बरं का म्हणलं.
<laughs>
म्हणजे तेजस्विनी आणि दीपक दोघांचे नाव आहे ते.
अच्छा, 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 अच्छा.
तिला म्हणलं मी, ठीक आहे मम्मी कर ना म्हणली मम्मी.
हं. वाह, वाह, वाह! मी शेअर करते हां ताई, एक महिन्याने येईल तुमचा अनुभव.
दोघांना. ठीक आहे, ठीक आहे, चालते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.